टीप नंबर एक, दही साबुदाणा करताना साबुदाणा भाजून भिजवल्यास फार छान चव येते. टीप नंबर दोन, उपवासाची शेंगदाण्याची आमटी करताना पाण्याच्या ऐवजी ताक घातले तर आमटीला अप्रतिम चव येते. टीप नंबर तीन, वरीचा भात करताना मीठ, मिरची व शेंगदाण्याचा कूट घातला तर भात छान होतो आणि आमटीची गरज भासत नाही. दह्याबरोबरही खाता येते. नंबर चार, खिचडीसाठी साबुदाणा भिजवताना त्यावर ताकाचा हबका मारावा, म्हणजे खिचडी मोकळी आणि चांगली होते. टीप नंबर पाच, उपवासाच्या दिवशी वरीच्या तांदळाबरोबर आपण जे शेंगदाण्याची आमटी करतो त्यात दाणे वाटताना एखादा उकडलेला बटाटा कुस्करून मिसळा, त्यामुळे आमटी छान दाट होते. नंबर सहा, वरीचा भात करताना तांदूळ तुपात भाजावा, त्यामुळे वरीचा भात मोकळा होतो. टीप नंबर सात, वरीच्या भाताबरोबर खायची शेंगदाण्याची आमटी करताना शेंगदाणे अगदी बारीक वाटावेत, नाहीतर दाण्यांचे जाड कूट खाली बसून आमटी चोथापाणी होते. नंबर आठ, साबुदाणा मोकळा होण्यासाठी ते नीट भिजणे आवश्यक आहे. साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला पाहिजे किंवा किमान चार ते पाच तास पाण्यात भिजत भिजवावा. नंबर नऊ, साबुदाणा बनवण्यापूर्वी त्यातील पाणी पूर्णपणे काढून टाकण्यासाठी ते चाळणीत ठेवावे. नंबर दहा, साबुदाणा शिजवण्यासाठी तेलाऐवजी तुपाचा वापर करा. तुपामुळे साबुदाणा जळत नाही आणि चवही अप्रतिम होते.